संन्यासी आणि वेश्या. फार पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. एका डोंगरावरती एका गुरूंचा आश्रम होता. त्या आश्रमामध्ये बरेच शिष्य राहत असत. त्या आश्रमात राहणारे सारे गुरु शिष्य हे संन्यासी होते. एकदा गुरु शिष्यांच्या जोडीला कामानिमित्त एका दुसऱ्या गावच्या आश्रमात जायचे होते. त्यांना आपल्या आश्रमातून दुसऱ्या गावाच्या दिशेनं जाताना रस्त्यात एक नदी आणि एक जंगल पार करायचं होतं. दोन्हीही संन्यासी पायीच आपला प्रवास करत होते. गुरु थोडे प्रौढ होते तर शिष्य अगदीच तरुण होता. आश्रमात आलेले नवीन शिष्य नेहमी आपल्यापेक्षा मोठ्या संन्यासांचा आदर सन्मान आणि मनोभावे सेवा करत असत. जंगलाचा रस्ता फार दूरचा होता. त्या दोन्हीही संन्यासांनी जंगल पार केलं होतं. जंगल पार केल्यानंतर थोड्या अंतरावर नदी आली. आता त्या दोन्ही संन्यासांना नदी पार करायची होती. ते दोघे नदी पार करणारच होते. तितक्यात त्यांना मागून आवाज आला. त्यांनी आवाजाच्या दिशेनं पाहिलं असता तिथे एक सुंदर तरुण वेश्या उभी होती. तिला नदी पार करता येत नव्हती, कारण पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे नदीला पाणी जास्त होते. त्या तरुण वेश्येनं प्रौढ संन्यासाला विनंती केली. ती म्हणाली, मला ही नदी पार करायची आहे, पण मला पोहता येत नाही. कृपा करून तुम्ही माझी नदी पार करण्यासाठी मदत करा. त्या प्रौढ संन्यासानं त्या तरुणीकडे पाहिलं. काही न बोलता ते पुढे जाऊ लागले. ती वेश्या पुन्हा म्हणाली, माझी मदत करा, कृपा करून मला ही नदी पार करून द्या. ती खूप गयावया करायला लागली. प्रौढ संन्यासी थांबले आणि विचार करू लागले, जर मी असं केलं तर योग्य आहे का? मानवतेच्या दृष्टिकोनातून हे तर योग्य आहे, पण मी एवढ्या वर्षांपासून ब्रह्मचार्याचे पालन केलेलं आहे. जर मी या वेश्येला स्पर्श केला तर माझं ब्रह्मचर्य नष्ट होईल. माझी एवढ्या वर्षांची तपश्चर्या भंग होईल. मी हिची मदत करून ती नष्ट करू शकत नाही. असा विचार करून त्या प्रौढ संन्यासानं त्या तरुणीसमोर हात जोडून तिला मदत करण्यास स्पष्ट नकार दिला. प्रौढ संन्यासी नदीच्या दिशेनं निघाले. नदी पार करण्यासाठी ते नदीत उतरले. जेव्हा नदी पार करून ते दुसऱ्या किनारी पोहोचले तेव्हा त्यांच्या लक्षात आले की तो तरुण संन्यासी त्यांच्याबरोबर नाही. तो अजून का नाही आला हे पाहण्यासाठी त्यांनी पाठीमागे वळून पाहिले. त्या तरुण संन्यासाला पाहून ते अचंबित झाले. तो तरुण संन्यासी त्या वेश्येला नदी पार करण्यासाठी मदत करत होता. त्या तरुण संन्यासानं त्या तरुणीला आपल्या पाठीवर घेतलं होतं आणि पोहत नदी पार करत होता.
हे सगळं पाहून ते हैराण झाले होते आणि त्यांना क्रोधही आला होता. संन्यासी विचार करत होते, हा तरुण इतका भोळा कसा असू शकतो? एक संन्यासी असून ह्यानं त्या वेश्येला स्पर्श केला, तिला आपल्या पाठीवरती उचलून घेतलं, हे योग्य नाही. त्यांना असं वाटलं की याने पूर्ण ब्रह्मचर्य व्रत अजून स्वीकारलेलं नाही, अजूनही ह्याच्या मनामध्ये लोभ आहे, ह्याला आपल्या मनाला संयमामध्ये ठेवता येत नाही. एका तरुणीचं सौंदर्य पाहून तो लगेचच भरकटला. त्यानं तिची मदत करायला नको होती. मी पुढे निघालो हे बघूनही तो तिच्यासाठी थांबला, असा विचार करून प्रौढ संन्यासी पटापट पावलं टाकत पुढे जात होते. प्रौढ संन्यासानं परत पाठीमागे वळून पाहिलं तेव्हा त्या दोघांनी नदी पार केली होती. तरुण संन्यासी त्या तरुणीला म्हणत होता, देवी, तुम्ही आता सुरक्षित आहात. आता तुम्ही तुमच्या इच्छित स्थानावर जाऊ शकता. मला देखील माझ्या मार्गाने जाण्याची आज्ञा द्यावी. असे म्हणून त्यानं तिला हाताने नमस्कार केला. आता तो तरुण संन्यासी प्रौढ संन्यासाच्या पाठीमागे पळत गेला. पण प्रौढ संन्यासी पुढे पाहून चालू लागले. ते त्या तरुण संन्यासाकडे अजिबात लक्ष देत नव्हते. तो तरुण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होता, पण ते त्याला दुत्कारत होते. घाईनं पुढे जात असताना त्या प्रौढ संन्यासाच्या पायाला ठोकर लागली. त्यांच्या पायातून रक्त येऊ लागलं. ते पाहून तो तरुण संन्यासी पळत आला. त्यांच्या पायाला आपल्या उपरण्याचं कापड फाडून बांधलं. मग त्यांना बसण्यासाठी एका ठिकाणी जागा स्वच्छ केली. पण प्रौढ संन्यासी त्याच्यावर खूपच क्रोधित होते. ते संन्यासाला रागानं म्हणाले, मला तुझ्या मदतीची आणि तुझ्या सेवेची अजिबात गरज नाही. असं म्हणून ते लंगडत लंगडत पुढे चालू लागले. जेव्हा पण तरुण संन्यासी त्यांच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करत असे, त्यांची सेवा करण्याचा प्रयत्न करत असे, तेव्हा ते प्रौढ संन्यासी त्याला स्वतःपासून दूर ढकलून देत होते. तरुण संन्यासाला प्रौढ संन्यासाचा व्यवहार समजला नाही की ते असं का वागत आहेत. त्यांच्या मनात हा विचारही नव्हता की त्या तरुणीची मदत केल्यामुळे संन्यासी दुःखी आणि क्रोधित आहेत. ते जेव्हा दुसऱ्या गावातील आश्रमामध्ये पोचले तेव्हा त्या दोघांची राहण्याची व्यवस्था एकाच खोलीत केली होती. दुसऱ्या आश्रमातील शिष्यांनी त्या दोघांचेही स्वागत केले. जेव्हा आश्रमातील दुसरे शिष्य खोलीतून निघून गेले तेव्हा प्रौढ संन्यासी रागाने म्हणाले, हे सगळे तुला संन्यासी समजत आहेत, पण या लोकांना काय माहीत तू संन्यासी नाहीत तर भोगी आहेस. तुझ्यामध्ये संन्यासी आणि ब्रह्मचर्याचे कोणतेच लक्षण नाही.
तेव्हा तरुण संन्यासाला काहीच समजलं नाही. त्यामुळे तो हात जोडून म्हणाला, गुरु, माझ्याकडनं असा कोणता अपराध झाला आहे ज्यामुळे तुम्ही माझ्यासोबत असे वर्तन करत आहात? तेव्हा ते प्रौढ ब्रह्मचारी म्हणाले, तू त्या स्त्रीला स्पर्श केलास, अजूनही तुझ्याकडे लोभ, माया जिवंत आहे. त्या तरुणीने माझ्याकडे पण मदत मागितली होती, पण मी माझी तपश्चर्या आणि ब्रह्मचर्य लक्षात ठेवून त्या तरुण वेश्येला मदत केली नाही. तिची मदत करण्यापूर्वी तू एकदा विचार करणं आवश्यक समजलं नाही की काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे. तिच्या सौंदर्यापुढे तू तुझी तपश्चर्या, संन्यासी आणि ब्रह्मचर्य याबद्दल एकदाही विचार केला नाही. सगळ्यांचा त्याग करून तिला पाठीवर घेऊन तू नदी पार केली. असं अमर्यादित कृत्य केल्यानंतर तू मला विचारत आहेस मी असं काय केलं? डोक्यात जेव्हा स्त्रीच्या आकर्षणाचं, सौंदर्याचं आकर्षण चढतं तेव्हा दुसरं काहीच दिसत नाही. हात जोडून तरुण संन्यासी हसत म्हणाला, तुम्ही बरोबर बोलत आहात. जेव्हा सौंदर्याचं आकर्षण डोक्यात बसतं तेव्हा दुसरं काहीच दिसत नाही. मी तर त्या तरुणीची साथ कधीच सोडली आहे, पण ती अजूनही तुमच्या डोक्यात बसली आहे. तुम्ही अजूनही फक्त तिच्याबद्दल विचार करत आहात. क्रोध, दुःख, लोभ ब्रह्मचर्य भंग करत नाही का? का फक्त स्त्रीचा स्पर्श ब्रह्मचारीला भंग करतो? ब्रह्मचर्याचे स्थान मनुष्याच्या हृदयामध्ये आहे. बाहेरची कोणतीही वस्तू किंवा परिस्थिती एका संन्यासाचं ब्रह्मचर्य भंग करत नाही, जोपर्यंत तो स्वतःतून भंग होत नाही. मी तर फक्त त्या तरुणीला एक असहाय्य मानव म्हणून बघितलं होतं. मी फक्त माझा धर्म पूर्ण केला. ती एक गरजू मानव होती आणि तिला मदत करणं हा माझा धर्म होता. गरजेच्या वेळी तिचा पेशा काय आहे हे पाहणं मला गरजेचं वाटलं नाही. तिची मदत केली आणि मी पुढे निघालो. संन्यासाच्या जीवनात काम, मोह, क्रोध या कोणत्याही गोष्टीला स्थान नाही. ब्रह्मचार्याचा अर्थ ब्रह्माप्रमाणे आचरण करणे असा असतो. हे सगळं ऐकून प्रौढ संन्यासी आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले, मला माफ करा, तुम्ही वयानं माझ्यापेक्षा खूप लहान आहात, पण ज्ञानानं माझ्यापेक्षा खूप मोठे आहात. माझ्याकडनं अपराध झाला आहे, मला क्षमा करा. तेव्हा तो तरुण म्हणाला, तुम्ही ज्ञान घेतलं ते पर्याप्त आहे. तुम्ही मला तुमची सेवा करू द्या. माझा धर्म मला हेच सांगतो. काहीही झालं तरी तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आणि अधिक ज्ञानी आहात. दोन्हीही संन्यासी हसू लागले. हे खरंच आहे. मनुष्य वाईट गोष्टींकडे तेव्हाच आकर्षित होऊ शकतो जेव्हा त्याच्या हृदयामध्ये त्या गोष्टीला स्थान असेल. जेव्हा मनुष्य स्वतःच्या मनाला स्वतः संयमित करायला शिकेल तेव्हा बाहेरच्या वाईट गोष्टी त्याला दूषित करणार नाहीत.
माणसाचा स्वतःच्या मनावरती ताबा असणं फार गरजेचं आहे. खरा ज्ञानी तोच आहे जो आपल्या ज्ञानाचा योग्य वेळी योग्य पद्धतीने पुरेपूर उपयोग करतो आणि त्यातून तो समाजामध्ये परिवर्तन देखील घडवत असतो. कोणत्याही गोष्टीला इतकं महत्त्व देऊ नका की ज्यामुळे आपलं मन विचलित होईल. त्या गोष्टीतून हे शिकण्याचा प्रयत्न करा की आपण त्यातून चांगलं काय करू शकतो. आयुष्यात चालताना वाटेवरती अशा बऱ्याच संधी येतात की त्यातून माणूस भरकटतो, पण त्या आलेल्या संधीमधनं आपले मन विचलित होऊ न देता आपले संस्कार जपणं हाच खरा मानवता धर्म आहे. कारण धर्म आणि कर्म दोन्हीही मानवाच्या कल्याणासाठीच असतात, हे आपण कधीच विसरू नये.